सांगली लोकसभा म्हणजे काँग्रेस आणि काँग्रेस म्हटलं तर सांगली असं एक समीकरण होतं. सांगली हा तसा काँग्रेसचा अभेद्य गड. 1962 पासून अगदी 2009 पर्यंत या मतदारसंघातून काँग्रेसचाच उमेदवार विजयी झालाय. वसंतदादा पाटलांनी हा गड अभेद्य बनवला होता. वसंतदादा असतील, प्रकाश बापू असतील किंवा मदन पाटील, प्रतिक पाटील असतील, त्यांनी हा गड राखला होता. अगदी आणीबाणीच्या काळात सुद्धा काँग्रेसचा उमेदवार सांगलीतून विजयी झाला होता. पण 2014च्या निवडणुकीत या गडाला तडा गेल्यानंतर सांगलीतील काँग्रेसची एक एक बलस्थाने खालसा झाली आणि भाजपने त्यावर वर्चस्व मिळवलं. सांगली लोकसभा मतदारसंघातून आत्तापर्यंत नुसते हॅट्रिकच नव्हे तर सलग 5 वेळा निवडून येण्याचा पराक्रम एका खासदारानं केला आहे आणि त्याच खासदाराबद्दलची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. गेले महिना झालं सांगली लोकसभेसाठी काँग्रेसचा कोणता उमेदवार असणार यावर बराच काथ्याकूट झाला आणि अखेर अपक्ष म्हणून विशाल पाटील यांनी अर्ज भरलेला आहे. पण कालच आपण सांगली लोकसभेसाठी मतदान केलेलं आहे. सांगलीतून आता कोण खासदार होणार याची उत्सुकता आपल्या सर्वांनाच आहे आणि येत्या 4 जूनला ते आपल्याला कळेल. पण आता संजय काका हॅट्रिक मारणार की विशाल पाटील निवडून येणार की चंद्रहार पाटील खासदार म्हणून दिल्लीला जाणार याची उत्सुकता आपल्या सगळ्यांनाच आहे. पण आपल्या ह्या सांगली लोकसभा मतदारसंघातून नुसते हॅट्रिकच नव्हे तर सलग 5 वेळा निवडून येण्याचा मान एका खासदारानं मिळवला होता आणि त्याचीच माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. नमस्कार, मी भारती आणि तुम्ही पाहताय बोलहटके. सांगली लोकसभा मतदारसंघाच्या आजवरच्या इतिहासात काँग्रेसचे दिवंगत नेते प्रकाश बापू पाटील यांनी विजयाची एकमेव हॅट्रिक नोंदवली. अन्य कोणत्याही नेत्याला ही किमया साधता आली नाही. 5 वेळा खासदार होण्याचा विक्रमही त्यांच्याच नावावर आहे. दिवंगत माजी मुख्यमंत्री वसंतदादा पाटील यांनी 1980ची लोकसभा निवडणूक लढवली आणि जिंकली आणि त्यानंतर त्यांनी 1984च्या निवडणुकीत त्यांचे पुत्र प्रकाश बापू यांना उभं केलं आणि ती निवडणूक मोठ्या फरकानं त्यांनी जिंकली. त्यानंतर 1989, 1991च्या निवडणुकीत पुन्हा प्रकाश बापूंनी विजय नोंदवीत खासदारकीची हॅट्रिक नोंदवली होती. या तिन्ही निवडणुकीत प्रतिस्पर्धी उमेदवार वेगवेगळे होते. लोकसभेच्या निवडणुकीत दिवंगत काँग्रेस नेते मदन पाटील यांनी लोकसभेच्या 1996, 1998, 1999 अशा सलग 3 निवडणुका लढवल्या. 1996 व 98च्या निवडणुकीत त्यांनी मोठे विजय नोंदवले. खासदारकीची हॅट्रिक त्यांनीही नोंदवायची होती, मात्र प्रकाश बापू पाटील यांनी त्यांचा 1999च्या निवडणुकीत पराभव केला.
त्यानंतर प्रकाश बापू पाटील यांचे पुत्र प्रतिक पाटील यांनी 2006च्या पोटनिवडणुकीसह 2009च्या सार्वत्रिक निवडणुकीत बाजी मारली. मात्र त्यांना 2014च्या निवडणुकीत भाजपच्या संजय पाटील यांच्याकडून पराभव स्वीकारावा लागल्यानं त्यांची हॅट्रिक फुटली. 1971, 1977च्या लोकसभा निवडणुका जिंकणारे काँग्रेसचे गणपती गोटखिंडे यांनीही तिसरी निवडणूक लढवलेली नाही. म्हणजेच सांगली लोकसभा मतदारसंघात प्रकाश बापू पाटील यांच्या नावे सर्वाधिक वेळा खासदार होण्याचा विक्रम नोंदला गेला आहे आणि त्यांनी 5 वेळा विजय मिळवला होता. आणि विशेष म्हणजे ते एकाही निवडणुकीत पराभूत झालेले नाही. जेव्हा जेव्हा ते मैदानात उतरले तेव्हा तेव्हा विजयाची माळ त्यांच्याच गळ्यात पडली. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला जरूर लाईक करा आणि बोल हटके या आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा.